राजाश्रय संपला, आता लोकाश्रयावर कुस्ती आली. लोकाश्रयावर आता फक्त कुस्त्या थांबवायच्या नाही. गोल्डन प्रत्येक वर्षी मैदान व्हावं, प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी तासगावला मैदान घेणार म्हणतात. टाळ्या करा जरा. सुशांत दादा पहिला प्रत्येक वर्षी. प्रभाकर बाबा सोळा सतरा वर्ष मी बघतोय तासगावला कुस्त्या होत नव्हत्या. ही सर्व तरुण पोरं म्हणली आमच्या मागे काकांचं बळ आहे, या वर्षी कुस्त्या होणार. दोन तीन दिवसामागे मला विश्वास बसला नाही. मी दोन वेळा विचारलं की असं मैदान तासगावचं आहे, खरं आहे का? तर मला तारीख खूप वाढला मागत्या. सुशांत पैलवान म्हणला आम्ही दिलेला एकदा शब्द खरा. आणि आज सोन्याचा दिवस तासगावला उजडला. हे कौतुक आहे तुमच्या सर्वांचं. धन्यवाद.
मैदानातील कुस्त्यानंतर रोटर मारायचा आहे.
पंचांचा निर्णय आकाश महाजन आता.